काळ्या काचा असलेल्या खाजगी वाहनांवर तात्काळ कारवाई करा, प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री नंदकिशोर काळे यांना ह्युमन राईटच्या वतीने निवेदन. सन दोन हजार बारामध्ये सुप्रीम कोर्टाने टी टेंट ग्लासबाबत निर्णय दिलेला. व्हेईकल ॲक्टच्या नियमानुसार सर्व खाजगी वाहनांच्या काचा ट्रान्सपरंट असाव्या. गाड्यांच्या काचा सर्रास बऱ्याच प्रमाणात काळ्या फिल्म लावून डार्क केल्या जातात. याबाबत नियमांची अंमलबजावणी होताना आढळत नाही. यामुळे अनैतिक धंदे, गुन्हेगारांना फिरणे, दारूची वाहतूक मोठ्या प्रमाणात इत्यादी व्यवहार बेकायदेशीर होताना दिसत आहेत. नियमांची कठोर अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. यासाठी संबंधित वाहनधारकांवर तात्काळ कारवाई करा, असे निवेदन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार वेलफेअर असोसिएशन सिंधुदुर्गच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री नंदकिशोर काळे व जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सौरभ कुमार अग्रवाल यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष राकेश केसरकर, उपाध्यक्ष मिलिंद धुरी, सचिव विष्णू चव्हाण, सहसचिव ॲडव्होकेट मोहन पाटणेकर, कुडाळ तालुका अध्यक्ष आर के सावंत, उपाध्यक्ष सूर्यकांत धुरी, सोशल मीडिया प्रमुख आनंद कांडरकर, जिल्हा सदस्य नामदेव जानकर, बाळा कोरगावकर आदी उपस्थित होते. No one Nirdhar news, Sindhudurg.